विकत मिळणाऱ्या दोन प्लेट मंचुरियनच्या भावामध्ये अगदी घरच्या घरी पोट भरून अशी ही आपण आज रेसिपी मंचुरियनची रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे अडीचशे ग्रॅम असलेली कोबी घेतलेली आहे. ते कोबी मी येथे बारीक अशी चिरून घेतली आणि स्वच्छ पाण्याने मी ते धुवून घेतली. दोन वेळा स्वच्छ पाण्याने मी ते धुवून घेतलेले आहे. आणि तुम्ही खिसणीने पण हे कोबी बारीक अशी खिसू शकता. मी येथे बारीक अशी कापून घेतलेली आहे. तर ही कोबी मोजायचं म्हटलं तर दोन वाटी कोबी मी येथे मोजून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चमचा तिखट, साठवणीचे तिखट तुम्ही येथे कोणताही तिखट वापरू शकता, आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्टऐवजी तुम्ही येथे पाच ते सहा लसूण आणि अर्धा इंच आलं ठेचून तुम्ही यामध्ये घालू शकता. एक चम्मच मीठ, एक चम्मच सोया सॉस आणि त्यामध्ये मी फूड कलर हे ॲड करून यामध्ये मी टाकले. विकत मिळणाऱ्या मंचुरियन्समध्ये सोया सॉस हे वापरले जाते, तुम्ही नाही घातलं तरी काही हरकत नाही. सोया सॉस हे ऑप्शनल आहे. तुम्ही जर सोया सॉस हे घालत असाल तर त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून मीठ हे चवीनुसारच घ्यावे, म्हणजे मिठाचे प्रमाण हे फार जास्त होणार नाही. ज्या वाटीने मोजून मी दोन वाटी कोबू घेतलेले त्याच वाटीने मी अर्धी वाटी येथे कॉर्नफ्लॉवर हे टाकून घेते आणि दोन चम्मच मी येथे मैदा घेतलेला आहे. मैदा जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही येथे गव्हाचं पीठ घालू शकता. गव्हाच्या पिठापासूनच मैदा देखील तयार केला जातो. दोघांपैकी काही जरी टाकले तरी चालेल. सगळे मसाले आपण कोबीमध्ये चांगलं चोळून चोळून एकजीव करून घेणार आहोत. कोबीला स्वतःचं पाणी असतं म्हणून छान अशा प्रकारे चोळून घेतल्याने ते सगळं रिलीज होतं. असं छान आपण चोळून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटेल तर तुम्ही येथे दोन ते तीन चम्मच आवश्यकतेनुसार पाणी हे तुम्ही टाकून घेऊ शकता आणि अशा प्रकारे पीठ हे मळून घेऊ शकता. तुम्हाला याच पद्धतीने पिठाचा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर छान असा आपण पिठाचा गोळा हे मळून घेतलेला आहे. नॉर्मली आपण जसे भजी करतो ना, थोडंसं घट्ट असं पीठ हे याचं ठेवायचं आहे. मंचुरियन्स तळण्यासाठी कढईमध्ये तेल अगदी कडकडीत वाफ येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे.
तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मंचुरियनचे छोटे छोटे बॉल यामध्ये टाकणार आहोत, सोडणार आहोत. या प्रकारे मी छोटे छोटे मंचुरियनचे भजे असे मी या प्रकारे सोडून घेते. प्रकारे मी सर्व मंचुरियनचे बॉल येथे मी सोडून घेतलेले आहे. पण तेल हे मंचुरियन सोडताना तेल अगदी आपल्या तेल हे आपले कडकडीत गरम असायला हवं. मंचुरियन्स मी फास्ट फ्लेमवर हे तळून घेत आहे. अजिबात गॅसची फ्लेम मी मीडियम किंवा लो ठेवलेली नाही. फास्ट गॅसवरच आपल्याला हे सर्व मंचुरियन्स पटापटा अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने वर खाली करत मंचुरियन्स हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. साधारणतः पाच सहा मिनटं मोठ्या आचेवरच हे मंचुरियन्स आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. थोडंसं असं लालसर अशा रंगावर, अजिबात कच्चं असं ठेवायचं नाही. मस्त असा लालसर रंग आला तर सुगंध यायला सुरुवात होतो. मंचुरियन्स हे तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी मंचुरियन्स हे सर्व काढून घेते. अशाच प्रकारे मी सर्व मंचुरियन्सची दुसरी बॅच अशाच प्रकारे मी उलट सुलट करून पाच मिनटं मोठ्या आचेवर तळून घेणार आहे. अशा प्रकारे दुसरी बॅचसुद्धा मी पहिल्या पद्धतीनुसार हे तळून घेतली. मंचुरियनचा रंग अगदी मस्त आलेला आहे. मंचुरियन्स मस्त असा कुरकुरीत दिसत आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील मंचुरियन्स हे नक्की करून पहा. मुलं जर कोबी खात नसतील तर या पद्धतीने मंचुरियन्स तुम्ही तयार करून नक्की देऊ शकता. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल thank you आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत.